वेळ दुपारी 1-1:15ची. Nana Patole यांचं भाषण सुरू होतं. विचारपीठावर सर्व मान्यवर उपस्थित होते. लातूर लोकसभा काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी कोळगे यांच्या प्रचारार्थ ही सभा होती आणि या सभेला संबोधित करण्यासाठी उभे होते ते Nana Patole. या सभेदरम्यान असं काय झालं की ज्यामुळे Nana Patole यांनी अचानक आपलं भाषण थांबवलं आणि काही वेळासाठी ते आपल्या जागेवर, त्या मंचावर, आपल्या खुर्चीमध्ये येऊन बसले आणि नंतरच्या एक मिनिटानंतर त्यांनी पुन्हा आपलं भाषण करायला सुरुवात केली. तर नेमकं काय झालं, काय घडलं ते आपण प्रत्यक्ष पाहू.
हे देशाचे प्रधानमंत्री आहे की गुजरातचा प्रधानमंत्री आहे हेच कळायला कारण नाही. मग महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे मतं, महाराष्ट्राच्या तरुणांचे मतं, महिलांचे मतं मागण्याचा अधिकार या नरेंद्र मोदीला कशासाठी आहे? आणि तो येत असेल Narendra Modi म्हणजे ते प्रधानमंत्री, हे पोलीसवाल्यांचं तर फार वाईट परिस्थिती असते. आता आपल्या सभेत त्यांना बरं आहे, तिकडे तर काही सांगाच नको. वरतं हेलिकॉप्टरने यायचं असेल तर 100 किलोमीटर एराफेरा, त्यातून कोणी हेलिकॉप्टर पण जाऊ शकत नाही. आणि तुम्हाला आपण विरोधी पक्षाचे लोक तर त्याला अजिबात तिकडे जाता येणार नाही. राष्ट्रपतीचा नियम असा आहे, मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, आपल्या देशातलं सर्वोच्च पद आहे ते राष्ट्रपती पद. त्यांना यांची व्हॅल्यू नाही आहे. पाहिलं ना आपण परवा, आदिवासी महिला राष्ट्रपती आहे, लालकृष्ण अडवाणी साहेबांना आपला भारतरत्न पुरस्कार देण्यात आला, त्या बिचाऱ्या उभ्या आहेत आणि Narendra Modi त्या लालकृष्ण अडवाणीच्या बाजू बसलेले आहेत आणि ते उभे आहेत आपल्या बिचारा राष्ट्रपती. हा त्या पदाचा, त्या गरिमेचा अपमान केला, कारण की त्या आदिवासी महिला आहेत, आपली किंमतच नाही त्यांच्याजवळ, त्यांचं एक वेगळं लेवल आहे. लेवलच असं आहे भैया, ते एक लेवल वेगळं आहे, ते आपल्या लोकांची किंमतच नाही, आपल्या शेतकऱ्याच्या घामाचा वास सहन होत नाही त्यांना. जसं मगाशी विनायकराव सांगत होते, विनायकराव फक्त त्यांनी ते तसं नाही केलं, इंग्रजापेक्षा वाईट परिस्थिती केली. ही मागणी काय होती MSPचा? थांबा ना, तर मी आपल्याला सांगत होतो की आज जी काही परिस्थिती आपल्या देशात निर्माण करून ठेवली, म्हणजे आपला कांदा निर्यात नाही, त्यांचा गुजरातचा कांदा निर्यात होणार, आपल्या शेतकऱ्यांना भाव मिळाला नाही पाहिजे याची ते काळजी घेतात. आणि या पद्धतीची जेव्हा परिस्थिती निर्माण झाली आणि GSTच्या माध्यमातून आपल्याला लुटलं जात असेल, आपण सरकार कशासाठी बनतो? लोकांनी लोकांसाठी करायचं राज्य. सरकार काही व्यापारी नसतं. मी साध्या आणि सरळ भाषेत सांगतो, सरकारचं काम असतं आपल्या लोकांना देणं. शेतकऱ्याला दिलं पाहिजे, तरुणांना दिलं पाहिजे, महिलांना दिलं पाहिजे, सगळ्या स्तरातल्या लोकांना न्याय दिला पाहिजे, ही भूमिका आहे. तर यांनी काय म्हटलं Narendra Modi ंनी की Congress नं ही जी जातीनिहाय जनगणना करते, तुमचं आर्थिक सर्वेक्षण करताय, म्हणजे तुमचं मंगळसूत्र या मुसलमानांना देणार आहे असं तो सांगतो. त्याला या सोशल मीडियामध्ये तरुण पिढीने इतकं ठोकलं त्याला की त्याच्यापासून तो मंगळसूत्र विसरलं ते, तेव्हापासून मंगळसूत्र बोलत नाही ते. आम्ही 1 लाख रुपये दर वर्षाला महिलांना देण्याचा निर्णय केलेला आहे, ह्या गॅरंटी कार्डमध्ये आहे. आम्ही देण्याचं गोष्टी करतो तर घेण्याचं गोष्टी करतो. GSTमध्ये कोणी घेतलं? खताची पोतरी, आपण शेतकरी वर्गाचे लोक आहोत या भागात, आज खताची पोतरीचे वजन किती आहे? 45 किलो. 2014मध्ये किती किलो होती तिचं? की साधा आपण DAP खताचा भाव पाहिला 2014मध्ये तो 450 रुपये होता, आता किती आहे?
1700. आता हे आपल्याला गावामध्ये सांगतात मोदीनं आम्हाला 6000 रुपये पाठवले, वर्षाचे 6000 पाठवले. मोदी तुमच्याजवळून किती पैसे घेऊन जाते तुम्हाला अंदाज आहे का? मोदी तुमच्याजवळून वर्षाचे 2 एकराचा शेतकरी असेल त्यावर 1 लाख रुपये घेऊन जातो. 2014मध्ये डिझेलचे भाव किती होते? आता एक तरी शेतकरी मला सांगा बैलांनी शेती करतं का? सगळं ट्रॅक्टर, ट्रॅक्टरला डिझेल लागलं. पहिले आपण रॉकेलचं तेल टाकायचं, तेही बंद करून टाकलं यानं, ते सांगतो ना मी तुम्हाला. तर आता मला सांगा, 2 एकराच्या शेतकऱ्याकडून वर्षाचे 1 लाख रुपये घेऊन जातो मोदी. आणि मग मी मगाशी म्हणालो ना, तो पक्का बनिया आहे, तर बनिया कसं आहे तुम्हाला ते सांगतो. 1 लाख रुपये घेऊन जातो, तुम्हाला देतो 6000 रुपये. मग 6000 रुपयानंतर काय करतो की तुमच्या पोरानं किंवा पोरीनं बँकेत अर्ज केला की तिला काही 50,000चं काही 1 लाखाचं लोन पाहिजे, बिझनेस करायचा आहे, तर जसं तुमचं आधार कार्ड जोडला, इन्कम टॅक्सचा कागद जोडला, काही आपली प्रॉपर्टी जोडली की सरळ नरेंद्र मोदीला माहीत होऊन जाते आधार कार्डच्या आधारावर काही हे आता गरीब राहिले नाही, हे श्रीमंत झाले. आणि मग तो कलेक्टरला फोन, कलेक्टरला सांगतो की ते तहसीलदारला सांग त्याला आत्तापर्यंत मोदीचे जेवढे पैसे दिले ते वापस घ्या. असं करतो की नाही? म्हणजे तुम्ही घेतलेलं सगळं पैसे त्याला 6000, त्याला आपण तर मागले नव्हतं, त्याने सांगितलं होतं किंमत कमी करणार, महागाई कमी करणार, हेच नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं ना. आता परवाच्या दिवशी त्यांनी लोकमत IBNला एक मुलाखत दिली. म्हणजे खोटं किती बोलावं, आणि तेही Narendra Modi प्रधानमंत्र्यांनी बोलावं. Narendra Modi बोलतो खोटा, पण प्रधानमंत्री पदावर ते म्हणाले की या 10 वर्षामध्ये मी महागाईला आळा टाकून ठेवण्यामध्ये मला यश मिळालं. Narendra Modi काय सांगतो, 10 वर्षात मला महागाई वाढवण्यामध्ये, महागाई कमी करण्यामध्ये मला यश प्राप्त झालं. म्हणजे किती किती खोटं बोलावं कोणी.